राजकीय पक्षांमधील अंतर्गत हेवेदावे नवीन नाहीत. प्रत्येक पक्षाला त्याचं ग्रहण लागलं असतं. वरिष्ठ नेत्यांचे एकतर्फी निर्णय, सातत्यानं डावलण्याचे धोरण यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्या नाशिकच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सुद्धा फूट पडली आहे. त्यामुळेच पक्षाच्या स्थापनेपासून सोबत राहणाऱ्या अनेकांनी वंचितला जयभीम केलाय. आता माजी नगरसेवक संजय साबळे, संजय दोंदे, जितेश शार्दूल, अनिल आठवले, मारुती घोडेराव आणि किशोर महिरे यांच्यासह 200 कार्यकर्त्यांनी आघाडीचा एकत्रित राजीनामा दिलाय. संघटनात्मक गोंधळ, पारदर्शकतेचा अभाव, स्थानिक नेतृत्वाच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत राजीनामा देत असल्याचे संजय साबळे आणि अनिल आठवले यांनी सांगितलंय.
ठरलं नाही आमच्यावाला. आम्ही आता बसू, एक दोन दिवसात आमचं काय ठरायचं ते आम्ही ठरवू. जो योग्य असेल तो निर्णय घेणार आहे, नाही तर आम्ही सर्व कार्यकर्ते संघ चांगले काम करणार आहे. जसं नाशिक शहरामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्या कामाच्या माध्यमातून आमची जी पावती आहे, गेल्या 15 ते 20 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये कामकाज करतो आहे. त्याच पद्धतीने म्हणजे ज्या नाशिकमध्ये असणाऱ्या सगळ्या तिढा कसं सोडवलं जातो आहे त्या पद्धतीने आम्ही या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि येत्या 2-4 दिवसात आम्ही ठरवू तर मग काय निर्णय घ्यायचा. म्हणजे आमच्या सर्वांचे राजीनामे आम्ही देऊन टाकले. जिल्हाध्यक्षाच्या जाचाला कंटाळून, निरीक्षकाच्या याला कंटाळून हे पद आम्ही जे काय असेल आम्ही ते सोडून नाही कुठे गेलो तरी आम्ही शांत राहणार.
वंचित बहुजन आघाडीच्या 200 कार्यकर्त्यांनी या ठिकाणी पक्षश्रेष्ठीच्या जाचाला कंटाळून मुख्यतः या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुडे आणि निरीक्षक पिंकी दिशा शेख यांच्या जाचाला कंटाळून या ठिकाणी 200 कार्यकर्त्यांनी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीचे राजीनामे दिलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे आम्ही 20 ते 25 दिवस वर्षापासून या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, भारिप बहुजन महासंघ असेल, यामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. या घराण्याशी, या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहोत. परंतु वरिष्ठ जे आपले जिल्हा अध्यक्ष असतील किंवा निरीक्षक असतील, हे नेत्यांना कुठेतरी गुमराह करून या ठिकाणी आमचा वेगळा अहवाल या ठिकाणी सादर करून दरवेळेस आम्हाला डावलून या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यावा लागत आहे की वंचित बहुजन आघाडी सोडून आम्हाला कशा पद्धतीने पुढे जाता येईल किंवा कशा पद्धतीने पुढे काम करता येईल याचा निर्णय आम्ही 2-4 दिवसामध्ये आम्ही आपल्याला कळवू. धन्यवाद.
किती एकूण पदाधिकारी राजीनामा?
साधारण आता सध्या 200 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत आणि 1-2 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण चित्र या ठिकाणी क्लिअर होईल. रविवारपर्यंत आम्ही या ठिकाणी मोठा स्फोट करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. रविवारपर्यंत तुम्हाला या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल.
पुढील भूमिका काय?
मेंबर या ठिकाणी किंवा ग्रामपंचायत लागलेल्या आहेत, पंचायत समिती लागल्या, जिल्हा परिषद लागल्या, यामध्ये काही लोक समाजाचे किंवा पक्षाचे निवडून गेले पाहिजे किंवा आमच्यामधल्या चळवळीतले लोक निवडून गेले पाहिजे, या पद्धतीनं विचार करून त्या विचार हे सर्वांच्या विचारांनी जो निर्णय 2 दिवसामध्ये होईल त्यावर अंतिम निर्णय असा होईल. पण आज तर आम्ही सांगू शकत नाही की आम्ही पुढे जाणार, कसे जाणार, या पद्धतीचं आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही.
गेल्या काही वर्षात आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन इतर पक्षांची वाट धरली. त्यामुळे पक्षात अस्वस्थता निर्माण झाली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संजय साबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी आघाडीला सोडचिठ्ठी दिल्यानं मोठा धक्का बसल्याचं मानलं जातंय. जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे आणि निरीक्षक पिंकी शेख यांच्यावर अकार्यक्षमतेचे कार्यकर्त्यांनी खापर फोडले आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.